नमस्कार मित्रांनो, सेबीचा एक नवीन नियम आलेला आहे आणि सेबीचा तो नवीन नियम काय आहे, तर तुमचा खाती गोठवण्याचा नवीन नियम आहे. आता ही खाती कोण गोठवणार? आपण ऐकलंय जेव्हा ईडी रेड मारते, सीबीआय काहीतरी कारवाई करते तेव्हा खाती गोठवण्यात येते बँकेचे, बरोबर? तसंच तुम्ही तुमचं डिमॅट अकाउंट सुद्धा गोठवू शकता. ओके, ही सेबी नाही गोठवणार तर हे तुम्ही गोठवणार आहात. ओके, म्हणजे आता हा जो नियम आहे नेमका काय आहे, या नियमामध्ये काय कंटेंट आहे आणि हा कधीपासून लागू होणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहे. व्हिडिओ अतिशय कमी वेळेचा आहे, त्याच्यामुळे पूर्ण बघा. हा जो नियम आहे हा नियम कशासाठी आहे? जर तुम्हाला वाटतंय तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये काही संशयास्पद व्यवहार आहे, हालचाली आहे, म्हणजे काय होतं, कुणीतरी भामटा युपी बिहारचा, ओके, आणि बाहेरच्या गावचा, उडीसाचा, पश्चिम बंगालचा कॉल करतो तुला तुम्हाला फोनवर, काय म्हणतो की सर मी तुम्हाला एवढे डेली कमवून देऊ शकतो, तुम्ही तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये दहा हजार रुपये टाका, आपण कमीत कमी पैशापासून सुरुवात करू आणि तुम्हाला दररोजचे दोन तीन हजार रुपये येत राहील, पुढच्या एका आठवड्यात तुमचे पैसे वसूल होतील, त्याच्यानंतर तुम्ही फ्रीच होऊन जाल. ओके, म्हणजे मी अकाउंट हँडल करेन आणि पैसे तुम्हाला येत राहील. परंतु त्याचा उद्देश काय राहतो? त्याचा उद्देश राहतो की तुमचे पैसे काढून घेण्याचा, बरोबर? मग आता पहिले जर तुम्ही त्याला तुमचं डीमॅट अकाउंटचा त्याला ते सर्व माहिती दिली, मग त्यावेळेस काय राहतंय की तुमच्या डीमॅट त्याच्या ताब्यात जातंय, कारण की पॅन कार्ड किंवा इतर गोष्टी सगळ्या त्याच्याकडे असतात ना. मग अशा वेळेस जर तुम्हाला वाटलं अरे त्याच्या ताब्यात गेलेलं आहे किंवा काहीतरी हालचाली होत आहे, मग त्यावेळेस तुम्हाला हे ब्लॉक करता आलं पाहिजे. मग हे ब्लॉक कसं करायचं, तर त्याच्यासाठी हा सेबीने नवीन नियम आणलेला आहे ज्याच्यात तुम्ही फ्रीज किंवा ब्लॉक करू शकता. फ्रीज म्हणजे काय, थोड्या वेळासाठी तुमचं अकाउंट तुम्ही बंद करून ठेवणार, आणि ब्लॉक म्हणजे काय, परमनंटली ब्लॉक करू शकता. जसं तुमचं क्रेडिट कार्डला डेबिट कार्डला करता येतं तसंच ही सिस्टीम आहे. नियम अतिशय उत्तम आहे. नियम आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. हा नियम ऐच्छिक आहे. ऐच्छिक आहे म्हणजे काय की तुमची इच्छा असेल तरच करा, ओके, किंवा तुम्हाला वाटत असेल तरच करा, परंतु हे करण्याच्या पूर्वी सर्व काही गोष्टी चेक करा. ओके, म्हणजे तुम्हाला जर वाटलं नाही करायची तर काही एक गरज नाहीये, नका फ्रीज करू, नका ब्लॉक करू, जशाच्या तसं राहू राहू द्या. कंटिन्युअसली तुम्हीच एकटे वापरताय, आणखी कोणी त्यात वापरत नाहीये, हा त्या कंडिशनला हे चालू राहू द्या. आता हा नियम कधी लागू होईल? ओके, तर हा नियम जवळपास सगळ्या ब्रोकर्सला सांगितलेले आहे आणि ब्रोकरसाठी पण हा नियम महत्वाचा आहे. कसं, तुम्ही आता तुमचं जर झिरोधामध्ये अकाउंट आहे, अपस्टॉकमध्ये, अँजल वन किंवा इतर कुठल्याही कडे असू द्या अकाउंट, काय होतं की तुमचा जो ब्रोकर आहे ना तो कधी कधी तुमचे शेअर्स म्हणा, तुमचे पैसे म्हणा, ते तसेच फ्रीज ठेवतो त्याच्या अकाउंटमध्ये किंवा त्याच्याकडे, आणि त्याच्यावर तो इंटरेस्ट घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर तसं पण आता आळा बसणार आहे, कारण की आता सेबीने जो नवीन रूल आणला होता, काय आधी आपले पैसे जे आहे ना डीमॅटला तसेच पडून राहायचे, आता तसेच पडून राहत नाही, ते दर महिन्याला एक महिन्याने आपल्या बँकेच्या अकाउंटवर रेग्युलरली येतात, बरोबर. तसं नसेल तर तुम्ही तुमच्या ब्रोकरला कॉल करून ती सिस्टीम ऑन करून घेऊ शकता. त्याच्यामुळे त्याच्याकडे आता तुमचे जास्त पैसे राहत नाही. आता एक एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत ब्रोकरला फ्रेमवर्क तयार करण्याचं सांगितलेलं आहे. तयार करून ही प्रक्रिया एक जुलै दोन हजार चोवीस रोजी अंमलबजावणी करायची आहे. ओके, म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी ही प्रक्रिया सुरू होईल. आता या नियमाचे फायदे काय? नियमाचे फायदे असे आहे की हा नियम गुंतवणूकदारांच्या संपत्तीचे संरक्षण करण्यास मदत करेल. तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये पैसे, तुमच्या डीमॅट अकाउंटचा I D password कोणी दुसऱ्या व्यक्तीकडे, त्यावेळेस सुद्धा तुम्ही फ्रीज करू शकणार, ब्लॉक करू शकणार, बरोबर. तर या प्रकारातून तुम्हाला फायदाच आहे, कुठलाही तोटा नाही. आणि तुम्हाला जर वाटतंय की माझ्या विरहित कुणी माझ्या ट्रेडिंग अकाउंटवरनं संशयास्पद व्यवहार करतंय किंवा काही बाय करतंय, सेल करतंय, तर तुम्हाला त्याच्यावर जास्त कंट्रोल मिळणार आहे. ओके, आता या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे डीमॅट असेल, अकाउंट असेल तरच होईल. जर डीमॅट अकाउंट नसेल तर काय? डीमॅट अकाउंट नसेल तर टेन्शन घेऊ नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, मोफत डीमॅट अकाउंट आहे, सोबत प्रीमियम तगडे चार प्रीमियम कोर्सेस आहे. तुम्हाला शेअर मार्केटचं काहीच येत नाही, बाहेर कोर्सेस लावण्याची गरज नाही. हे कोर्सेस जरी तुम्ही केले तरी तुम्हाला अतिशय चांगला फायदा मिळू शकतो. ओके, ते मिळणार कसे? मिळणार दोन पद्धतीने, एक पेडमध्ये मिळणार आणि दुसरे फ्रीमध्ये मिळणार. फ्रीमध्ये मिळवण्यासाठी फ्रीमधलंच डीमॅट अकाउंट ओपन करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर काही अडचण आली तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. शेवटी.